मला स्वतःला दत्रे माडखोलकरांनी केलेली साहित्याची व्याख्या फार आवडते. त्यांनी असं लिहून ठेवलंय की साहित्य लेखन हे लाजीरवाणी चैन नसून ते व्यक्तिमत्व विकासाचे आणि राष्ट्रीय प्रगतीचे आणि संस्कृती संवर्धनाचे महत्त्वाचे साधन आहे. एकाच व्याख्येत त्यांनी तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत. खरं म्हणजे साहित्य हे संस्कार करतं. माझ्या बालपणी वगैरे असे काही ग्रंथ महोत्सव वगैरे कुठं भरत नव्हते. माझ्या लहान वयामध्ये पुस्तकं मिळवणं ही फार अवघड गोष्ट होती. मला चांगलं आठवतं, आमच्या प्रकाशरावांनी कुठून तरी चांदोबाचे अंक आमच्या घरात आणले होते. <clears throat> मी आणि प्रकाशराव रोज सकाळी उठलं की शाळेकडे न जाता चांदोबाकडे जायचो आणि चांदोबा वाचत बसायचो. वाचनाची ही आवड इतकी फोफावली की आपणाला पुस्तक मिळावं असं वाटायला लागलं. पण कोण पुस्तक देणार? मला चांगलं आठवतं, त्या काळात एखादा मिलिटरी मॅन जर रजेवर आला तर येताना पुस्तक आणत असे. एखादा मुंबईचा गिरणी कामगार जर रजेवर आला तर तो येताना पुस्तक आणत असे. म्हणून मी दिवाळी आणि यात्रा पारावरच माझा दिवसभर मुक्काम असायचा. कारण मुंबईवरून कोण येतो त्याच्या पाठोपाठ त्याच्या घरी जायचं आणि त्यानं पुस्तक आणले का बघायचं. तो हुकमी पुस्तक आणत असे. तुम्हाला खरं वाटणार नाही, गुलशन नंदांच्या हिंदी कादंबऱ्या मी अनेक फौजी लोकांच्याकडून वाचल्या आणि त्याचप्रमाणे मुंबईवरून येणाऱ्या गिरणी कामगारांनी कितीतरी चांगली पुस्तकं मला वाचायला दिली. खरं म्हणजे त्यांचे माझ्यावरती फार उपकार आहेत. पण मला एक आठवतं की माझ्या प्राथमिक शाळेमध्ये, ती शाळा 4-8 दिवस बंद होती, पण एका खिडकीमध्ये एक पुस्तक होतं आणि ते मला दाराच्या फटीतून दिसलं. खिडकीच्या दाराच्या फटीतून मी पाहिलं, एक पुस्तक तिथं आहे. पण ते काढण्यासाठी मी 3 दिवस धडपडत होतो. आणि आश्चर्य म्हणजे 3 दिवसानंतर मी त्या दोन दरवाजात एवढी फट पाडली की त्यातून आत हात घालून ते पुस्तक बाहेर काढलं आणि ते पुस्तक घेऊन मी महादेवाच्या मंदिरात गेलो. त्याची पहिली 2-3 पानं फाटली होती. मला हे माहीत नव्हतं की ते पुस्तक मुंबई विद्यापीठानं MA ला अभ्यासाला लावलं होतं. आणि ते पुस्तक म्हणजे कैलासवासी वि. ह. औंधकरांचं बेबंदशाही. नाटक माझ्या हातात पडल्यानंतर मी ते मंदिरामध्ये झपाटल्यासारखं वाचलं.